श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 30 ऑगस्ट. आजचे बोधवचन: प्रयत्नावाचून व्हावे हित, ऐसे न आणावे चित्तात. श्रीराम. भगवंताची प्राप्ती म्हणजे जीवनाचे सार्थक आहे. आत्मसाक्षात्कार म्हणजे आत्महित. आत्मा हा भगवंताचा अंश आहे. तो देहाच्या अंतर्यामी आहे. नश्वर देहाच्या आवरणाने तो झाकला गेला आहे. पहावे आपणासी आपण म्हणजे परमार्थ. वास्तविक आपल्यालाच पाहण्यासाठी प्रयत्नांची काही जरूर नाही. अज्ञानी देहाचे आवरण घालवण्यासाठी प्रयत्न जरूर आहे. आरशावर साचलेली धूळ झटकली की आपण आपल्याला पाहू शकतो. अज्ञानाची धूळ झटकणे हे सहज सुलभ काम नाही. चणे खावे लोखंडाचे तेव्हा ब्रह्मपदी नाचे. अंतस्थ भगवंताच्या दर्शनासाठी आतला सूक्ष्म प्रवास करायचा असतो. Longest journey is journey within. या प्रवासात बाह्य जगातून लक्ष संपूर्ण काढावे लागते. अलक्षाला लक्ष करायचे असते. ते चर्मचक्षूंनी दिसणार नाही. किंबहुना ते लक्ष इंद्रियातीत आहे. हा आतला प्रवास करताना अनेक दुष्कर असे टप्पे ओलांडावे लागतात. त्याविषयी गीता म्हणते, इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धे परतस्तु सः. म्हणजे इंद्रिये, मन, बुद्धी यांना पार केल्याशिवाय आत्मसाक्षात्कार नाही. लौकिक विषयातून इंद्रिये आवरायला चंचल मन निश्चल व्हायला हवे. विवेकाने बुद्धीचा निश्चय झाल्यावर मन बुद्धीच्या नियंत्रणात राहील. एक वेळ बुद्धीला आत्मज्ञान होईलही. आत्मज्ञान बुद्धिगम्य आहे, पण बुद्धिगम्य आत्मज्ञानाचे रूपांतर अनुभवगम्य आत्मज्ञानात व्हायला हवे.
अहमचा संपूर्ण नाश झाल्याशिवाय ब्रह्मज्ञान अनुभवगम्य होणार नाही. बुद्धिगम्य पांडित्य आत्मसाक्षात्कारासाठी व्यर्थ आहे. आपणच आपल्याला पाहण्यासाठी आपणच आपल्या देहाचा निरास करायला हवा. आपणच आपल्या पाठीवर चालण्याइतके हे अवघड आहे. योगीजन पिंडे पिंडाचा ग्रासू करतात असे ज्ञानेश्वर म्हणतात. म्हणून प्रयत्नावाचून व्हावे हित, ऐसे न आणावे चित्तात. कोणीही उठावे आणि भगवद्रूप व्हावे इतके ते सोपे नाही. बहुनाम जन्मनामंते ज्ञानवान मा प्रपद्यते असे गीतावचन आहे. यज्ञ तो देव जाणावा हेच सत्य आहे. देहबुद्धी ती आत्मबुद्धी करायला यज्ञ हाच देव आहे. आळस विनाशी आहे. समर्थ म्हणतात, आळसाने निद्रा वाढते, वासना घात करते, मनाचा निश्चय मोडतो, मन अव्यग्र बनते. निद्रा, आळस, दूषितपण हेची मूर्खाचे लक्षण. हे तिन्ही लक्षणे जेथ विवेक कैचा असेल तेथे. म्हणून सावध, साक्षेपी आणि दक्ष, तयास तत्काळची मोक्ष, इतरास ते अलक्ष, लक्षिले न वचे. म्हणून निद्रा, आळस आणि दूषितपणा हे अवगुण टाळण्यासाठी आणि सावधपण, साक्षेपी आणि दक्ष होण्यासाठी प्रयत्न हवेतच. तसे प्रयत्न केले तर मोक्षलाभ तत्काळ होतो असा समर्थांचा शब्द आहे. तुकाराम महाराज हेच सांगतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग, अंतर्बाह्य जग आणि मन. म्हणजे एकीकडे मनातील षडविकारांशी आणि दुसरीकडे बाहेरील जगाकडून होणाऱ्या आघातांशी अशा दोन्ही आघाड्यांवर युद्ध करावे लागते. तुका म्हणे नामाचिये बळे, अवघियांच काळे केले तोंड. नामाच्या बळावर तुकाराम महाराजांनी या युद्धात विजय मिळवला. म्हणून आपणही नामाचेच बळ घ्यावे. वैखरीचे जिभेवरील नाम मनात म्हणजे मध्यमेत जाईल. मनातील मौन नाम पश्यंतीमध्ये सूक्ष्म असे अर्थरूप होईल. हे अर्थरूप सूक्ष्म नाम नाभीजवळ परावाणीत स्फुरणरूप होईल आणि पुढे ते नाम आत्मरूप होईल. म्हणजे वैखरी आणि मध्यमेचे स्थूल नाम प्रथम पश्यंतीमध्ये सूक्ष्मरूप होऊन पुढे परावाणीत स्फुरणरूप आणि अंती आत्मरूप होऊन हा आतला प्रवास सुफळ संपूर्ण होईल. म्हणून प्रयत्नावाचून व्हावे हित, ऐसे न आणावे चित्तात. असाध्य ते साध्य करीती सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.